चिलाई देवी स्पोर्ट्स शिवरवाडी या संघाची नवीन जर्सी, नवीन टी शर्ट अगदी आपण त्याचं अनावरण आणि टी शर्ट ज्यांच्या माध्यमातून मात्र सौजन्य करण्यात आलं, सन्माननीय आदरणीय अरुणदादा मोहिते अरुण फार्मा साहेबांच्या शुभ हस्ते मी विनंती करेन साहेबांना की आपल्या शुभ हस्ते मात्र या टी शर्टचं अनावरण मात्र त्यांच्या शुभ हस्ते मात्र केलं जाईल. संपूर्ण टीमला, संपूर्ण शिवरवाडी संघाला मात्र त्यांच्या माध्यमातून मात्र ही टी शर्ट मात्र सौजन्य करण्यात येते. तर विनंती करेन तर या ठिकाणी सन्माननीय आदरणीय अरुणदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते मात्र या टी शर्टचं अनावरण मात्र केलं जात आहे. Man of the match Padalewadi संघाचा ठरलाय महेश पाटील यांना मात्र हा मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जाईल. अरुण मोहिते फार्माचे सर्वेसर्वा अरुण फार्माचे सर्वेसर्वा अरुण मोहिते साहेबांच्या शुभ हस्ते मात्र हा सामनावीरचा किताब मात्र दिला जातोय. सन्मान्य आदरणीय अरुणदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते मात्र हा सामनावीरचा किताब. त्याचबरोबर यानंतर मात्र नवीन जर्सी शिवरवाडी संघाची, त्याचं या जर्सीचं उद्घाटन मात्र इथे केलं जात आहे. अरुणदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते अरुण फार्माचे सर्वे सर्व सातत्याने मात्र क्रिकेटवरचं असलेलं प्रेम, खेळाडूंवरचं असलेलं प्रेम आणि जिथे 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 गरज लागेल प्रत्येक खेळाडूला कोणतीही मोलाचं सहकार्य सातत्याने करणार आहे. अगदी तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व अरुणदादा मोहिते आणि त्यांच्या शुभ हस्ते मात्र या शिवरवाडी संघाची नवीन जर्सी मात्र लॉन्च केली जाते. सौजन्य ज्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. फ्रंट साइड अगदी खूप चांगली फ्रंट साइड आपल्याला पाहायला मिळते. अगदी या राईट हँड साइडला अगदी चेस्टवरती लोगो श्री चक्रभैरव चिलाईदेवी स्पोर्ट्स शिवरवाडी या संघाचा लोगो आणि सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सच्या माध्यमातून ही टी शर्ट आपण पाहतो. बॅक साईडला सौजन्य ज्यांच्या माध्यमातून मात्र देण्यात आलं, अरुण दादा मोहिते, अरुण फार्माचे सर्वे सर्वा आणि त्याच्या खाली प्रत्येक खेळाडूंची नावं. अगदी खूप चांगली डिझाईन आणि सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सच्या माध्यमातून मात्र या टी शर्टचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जाऊया सरळ मैदानाच्या आतमध्ये, जिथे मात्र मॅच मात्र सुरू आहे, वाघ मारे विरुद्ध किरवडे.
ऊन लागायला लागलं तिकडे, आता फिरवायला लागेल असं वाटतंय. नाही, असंच जाणार आता ते खाली.
पंच यावेळेस खूप चांगला फटका आहे, मिडॉनला क्षेत्ररक्षक आहे तैनात आणि इथे मात्र विकेटचं पतन. आधीच्या बॉलवरती पंच काय होतं, विकेट होती का?
वन प्लस विकेट दोन बॉल झाले, सात धावा झाले.
स्पीडअप घ्यायचा थोडासा. यावेळेस पहा खूप चांगला चेंडू आणि इथे मात्र संधी होईल का? आणि इथे मात्र आणखीन एक विकेट आणि इथे पाहायला गेलं तर हॅट्रिक जरूर झाली.
पहिली कॅच आउट होती का रनआउट होती? नाही नाही, पहिली कॅच आउट होती का रनआउट? पहिला बॅट.
सात धावा झाल्या, सात धावा झाल्या,
नो बॉलचा इशारा पंचांचा.
No ball plus one घ्या की, No plus one घ्या की, आठ आठ करा.
No plus one.
नो प्लस वन, दोन धावा, टीमची धावसंख्या आठ.
आठ धावा. हॅलो, अरे स्कोर लिहितोय, जिंकली टीम.
नको, तू घेऊन घे ना, ही कंप्लीट करतो आता मी. घेऊन घे ना तू.
हा डॉट बॉल आलाय.
तीन बॉल तीन विकेट होत्या. नंतर
पाच बॉल चार बॉल झाले.
पाच बॉल झाले.
यावेळेस पुल केलाय आणि क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडू सीमारेषा पार.
कोणी मारला रे हा?
षटकार आलाय.
हे ना मारलाय अं, संदेश संदेश.
नितीन शेठ पाटील समाजसेवक यांचं.
षटकार आला आणि षटकाराच्या माध्यमातून टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली ती म्हणजे चौदा या आकड्यावरती.
नितीन शेठ पाटील समाजसेवक यांचं.
समाजसेवक नितीन शेठ पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. तुमचं या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत. विनीत शेठ पाटील समाजसेवक इथे उपस्थित झाले, त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अनेक मान्यवरांची उपस्थिती. यावेळेस पहा, खूप चांगला चेंडू होता परंतु हा व्हाईट बॉल.
वाईट.
कोणी मारला? संदेश.
ओव्हर झाली ना?
परत सहा मारला. सहा वाईट सहा, बरोबर ना? वीस धावा.
दोन ओव्हरचा खेळ समाप्त झाल्यानंतर टीमची धावसंख्या वीस, विजयासाठी एकवीस धावांचं लक्ष.
पंधरांचा एकवीस
वीस झाल्यात, एकवीस धावांचं,
आल्या, पंधरांचा एकवीस.
हे वाईट
बावीस धावांचं लक्ष, माफ करा, एकवीस झाल्यात आणि विजयासाठी बावीस धावांचं लक्ष असेल. बावीसला टू विन, बावीस टू विन. आपण जर पाहिला गेलं तर बावीस धावांचं लक्ष आहे समोरच्या टीमवर. चला टॉस साठी या. नेक्स्ट मॅचचा टॉस शेडगेवाडी विरुद्ध पाडळीवाडी.
कोणाच्या हस्ते घेतो तर
टॉस साठी यायचं आहे लगेच. पाडळीवाडी विरुद्ध शेडगेवाडी
बावीस टार्गेट आहे.
टॉस साठी या लगेच. विशेष सहकार्य या स्पर्धेसाठी ज्यांच्या माध्यमातून मात्र देण्यात आलं, समाजसेवक विनीत शेठ पाटील युवा नेते यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करेन अरुणदादा मोहिते यांना की तुमच्या शुभ हस्ते विनीत शेठ पाटील यांचा यशोचित सन्मान मात्र या ठिकाणी घ्यायचा आहे. व्यासपीठावरती मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. चला टॉससाठी या पाडळीवाडी विरुद्ध शेडगेवाडी.
गाडी गाडी तुझ्या खुल्ला ओपन आहे.
चला पाडळीवाडी आणि शेडगेवाडी टॉससाठी यायचं आहे.
कोणी बंद केलं? कोण आहे बॅट्समन? कोण आहे?
शरद चव्हाण साहेबांचा देखील या ठिकाणी व्यासपीठावर यशोचित सन्मान मात्र घेतला जाईल.
बॉलर
मी टीमचे कॅप्टन शरद बेंद्रे साहेबांना विनंती करेन की
बॅट अरे बॅट्समन कोण आहे?
साहेबांचा यशोचित सन्मान मात्र घ्यायचा आहे. चला पाडळीवाडी आणि शेडगेवाडी या टॉससाठी आयोजक टीम विनीत दादा पाटील, विनीत शेठ पाटील समाजसेवक आणि युवा नेते त्यांचा यशोचित सन्मान मात्र या ठिकाणी व्यासपीठावरती घेतला जातोय. धन्यवाद साहेब, आपण वेळात वेळ काढून मात्र या स्पर्धेसाठी उपस्थित दाखवलीत. असंच मोलाचं सहकार्य आणि नक्कीच आमच्या या प्रत्येक खेळाडूशी प्रेम तुमचं राहू द्यात. त्यानंतर मी विनंती करेन चव्हाण साहेबांचा यशोचित सन्मान,
शरद बेंद्रे.
शरद चव्हाण, शरद शरद चव्हाण साहेबांचा यशोचित सन्मान शरद बेंद्रे साहेबांना मी विनंती करेन की
ए बॅट्समनचे नाव सांगा. बॅट्समनचे नाव कोण सांगते रे?
तुम्ही टॉस घ्या, तुम्ही टॉस घ्या.
तुम्ही टॉस घ्या, तुम्ही टॉस घ्या.
आर्यन विनोद. आर्यन.
काय झालं बघा,
एक धावणार रे.
विकेट गेली. नाही, विकेट का काय
युवा नेते विनीत शेठ पाटील समाजसेवक यांच्या शुभ हस्ते मात्र हा टॉस मात्र घेतला जातोय. यावेळेस पुल केलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, एक धाव कंप्लीट केली, दुसऱ्याचा प्रयत्न मात्र इथे सुरू आहे आणि एकाच धावेवरती समाधान.
अरे
अरे पण कॉमेंट्री चालू आहे, लाईव्ह चालू आहे,
का असा करतोय? हा,
मागे मागे पडशील याला येणार.
अरे तू मैदानात असतास तर ठीक आहे.
लाईव्ह चालू आहे.
यावेळेस मात्र व्हाईट बॉल स्वैर मारा, अवांतर धाव संख्येत भर, अतिरिक्त धाव एक्स्ट्राच्या स्वरूपात
White ball, white ball.
सरकणार रे. वाईट. पाच धाव.
पाच धावा.
हे गोरख बसा ना.
यावेळेस पूल केलाय, आणखीन एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आणि पहिला धक्का, पहिला हादरा.
कोण बॅटिंग करतंय काय समजेना.
कोण गेलं? कोण आहे रे?
बॅटिंग तुमची टीम कुठली आहे? खिरवडे. खिरवडेली आहे इथे, खिरवडे. टॉस तुम्ही जिंकलाय?
हा, खिरवडे.
झेलबाद झाला आर्यन. ए, नवीन बॅट्समन कोण सांग?
आता यांच्यात टॉस कोण जिंकला?
नवीन बॅट्समन कोण?
चेतन नवीन बॅट्समन मात्र मैदानाच्या आतमध्ये.
खूप टाइमपास झाला, खूप म्हणजे खूप टाइमपास झाला. दोन वाजत
यावेळेस क्षेत्ररक्षकाकडनं चुकी झाली आणि तिथे मात्र पहा
चेतन ना?
दोन धावा,
विनोद
दोन धावा मात्र या ठिकाणी कंप्लीट केलेल्या. टीमची धावसंख्या सात या आकड्यावरती मात्र जाऊन पोहोचते.
ओव्हर संपली.
पहिल्या ओव्हरचा
ते नाही चालू आहे.
काय
हा
यावेळेस डॉट बॉल.
टेबल जरा हे घेऊ घेऊया तिकडं.
कारण की इकडे बोलायला लागलं की तिकडे मॅच बोंबलत्या, मॅचकडे परत लक्ष राहिलं नाही. असं होतं
नाही नाही पुकारू एक.
चला जाऊया बॅक टू the cricket. काही तांत्रिक बिघाडामुळे इथून मात्र मॅच स्टॉप झाली होती. जाऊया, झालं नव्हतं. जाऊया पुन्हा एकदा बॅक टू the cricket मैदानाच्या आतमध्ये, जिथे एकमेकांच्या विरोधात संघ आपल्याला पाहायला मिळतात. शेडगेवाडी आणि पाटीलवाडी हे दोन संघ एकमेकांच्या विरोधात लढताना.